भावानो, इथं पण आज मंदिर बंद आहे म्हण, काय टेन्शन नाही. आज मूड ऑफ झालाय सगळा. तर काय आज तरी पण ब्लॉग इथं संपणार नाही आपला. तर आता प्लॅन बी सुरू करू. जय शिवराय भावानो, तर आजच्या व्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आंघोळी झाली, फ्रेश झालं, जेवण झालं. आता निघालो आता कॉलेजकडे. आज आहे जरा कॉलेजची, पण आज कॉलेज नाही, हॉल तिकीट आणायचंय. हॉल तिकीट आणून पुन्हा जाऊ जरा लातूरमध्ये अष्टविनायक मंदिराकडे जाऊ, दर्शन तर घेऊ गणपती बाप्पाचं. आता मी आणि सूरज दोघं जण निघालो, जाऊ पुढे. चला भावानो, हो का इथं वाटत, हो का इथं, हो का विष्णू, हो का टायरात, हो का इथं काय काय हो का कपडा अडकलं काय रे ते?
बनेल आहे म्हैशाच.
म्हैशाच बनेल आहे का? असं केलास का?
पुसायचं आहे रे.
पुसायचं आहे का तो? कसा कपडा अडकवली तो का? अरे जरा नीट बघून सायकल चालू की जरा मग. हे काढ रे ते. अरे असं कसं रे? हो ना, आता निघाले. याच्या टायराचा एक कपडा अडकवला होता इथं ब्रेकला. आता ह्याच्या बारका भाऊ, आता ह्याला लय, आता लय म्हणजे जरा लय राग होता ह्याला जरा. <laughs> लय राग होता.
नाही रडते.
नाही रडते पण. मध्ये कॉलेजच्या काय? अरे काय मग इथं व्लॉग चालू आहे. तर भावानो, आता इथं मग मित्र भेटले होते, त्यांनी आणले हॉल तिकीट. आता मी जायला आणि माझं पण सांगितलं नंबर, म्हणजे ते पण आम्ही मित्र बिशाडला जरा वेगवेगळ्या कॉलेजवर नंबर आले आमचे हॉल तिकीटचे. तर जायला आता. तर मध्ये म्हणजे मला मोबाईल न्यायला जमत नाही, कॅमेरा ऑन करायला जमत नाही. तर आणतो हॉल तिकीट घेऊन येतो वापस, पुन्हा भेटू पुन्हा. तर भावानो, आता आलो हॉल तिकीट घेऊन. मग जाताना बघायला असला हावभाव कसा होता ना, आता हॉल तिकीट घेऊन आला कसा आहे. तर अवघडच आहे आता जरा. तर जाऊ द्या तरी बाप्पाचं दर्शन घेऊन येऊ आता. जाऊ अष्टविनायकला, जाऊ पुढे. लय बेकार, लय बेकार ठिकाणी आला नंबर. जाऊ बाप्पा दर्शन घेऊन येऊ. इथं आला आता अष्टविनायकच्या गेट जवळ मुख्य द्वारपाशी. तर इथून जाऊ मध्ये आता. इथं बाहेर चप्पल सोडायचे, इथं ह्या ठिकाणी चप्पल सोडावून जाऊ मध्ये. भावानो, इथं पण आज मंदिर बंद आहे म्हण, काय टेन्शन नाही. आज मूड ऑफ झालाय सगळा. तर काय आज तरी पण ब्लॉग इथं संपणार नाही आपला. तर आता प्लॅन बी सुरू करू, पुढचा व्लॉग घेऊ. चला हो ना, आता इथं आता ह्याच्या त्या घरच्या, सूरजच्या घरच्या टीव्हीला अँटीना असता का टीव्हीचा, त्याचा गड्डा खराब झाला म्हणाला, आता गड्डा घ्यायचा आहे. ते गड्डा घ्यायला जायला आता कसं. चला ताव पायी पायी, गाडी नाही आमच्याजवळ.
तीन विषयाचा पोस्टर घेतला, ते अभ्यास करायला. आता हॉल तिकीट आले म्हणजे अभ्यास तर करायला लागेल. त्यासोबत त्याचा अँटिनाचा गट्टा पण घेतला. आता गावाकडे निघालो आता. भाऊ, आता सध्या बाबा इथं बसमध्ये बसला. सध्या आता बस स्टँडमध्ये आले आले आम्हाला बस भेटली. बरं, ते गर्दी नाही, सारखं गर्दी असते, पण आता गर्दी नाही, जागा सुद्धा भेटल्या बसायला. तर आता बसलो, आता जाऊ गावाकडे. भूक लय लागले, जेवण करावं जाऊन. भावांनो, आलो घरी, जेवण ते केलं, थोडं बसलो होतो. मग अजून डबल व्लॉग चालू केला, पूर्ण करायचे व्लॉग. तर आता बाहेर आता मामी आल्या, आता आंटी आल्यात, आई आल्या कामावून आणि आजी आहे. आजी यांच्या गप्पा चालू आहेत. आता बाहेर जाऊन बघू आता काय काय चालू आहे. गपचूप घेऊ लागला. आता मी जर कॅमेरा घेऊन गेलो तर लाजतील. मी त्यांना तेवढी नाही ना, तर सवय नाही ना त्यांना. तर आता जाऊन लाजते, थांब बघू जाऊन. इकडे आंटी आहे आता, इथं मामी आहे आणि इथं आजी आहे. आई मध्ये आहे. आई, मिरच्या का बरी केली? मिरच्या मध्येच ठेवलीस?
मिरच्याचे देठ काढायचे ती.
कोण काढला आता?
मी काढणार आहे आता ते मिरच्याचे देठ. आंटी आले, आंटीला हळद कुंकू लावावं.
लावते आणि ती ताटली.
आता हळदी कुंकू लावायचे म्हणून ताटली ठेवले.
आंटीला तिळगुळ, मी मगापासून तिळगुळ हुडकालतो, मला सापडले नाहीत.
आता इथं ह्यो इथं बाहेर तिळाचे मेन कापडात.
कुठं?
म्हणजे साखरेचे चालेल.
मला म्हणावं का तिथं डब्यात लोळाले एवढे मोठे.
मला असं म्हणावं का मग तुम्ही? येताना घेऊन येऊ का मी? मी खालो असतो की बसून. मी मग आज इकडे घरात चापा गोंदा केला, पण सापडले नाहीत.
आम्हाला कॉलेज.
नाही ना, आलतो की.
देवघरापाशी आहे की.
भावांनो, काही आहेत भाजलेले ते मग आम्ही हुडकालतो, सापडले नाही तर. हो का, आता ते तीळ हे तीळ मिक्स करणारे वाटतं हो का.
कारखाना नाही का त्या त्यांना?
या इथं हळद कुंकू लावायला चालू आहे आता हो का. आणि ती प्रथा कधीपासून आहे हो? आईला माहित असेल, आई सांग बरं.
आईला विचार. मला काय माहित.
कधीपासून लावते ते?
कधीपासून? सकाळपासून लावते.
अगं म्हणजे लावून धाडता.
सणाला.
संक्रांतीच्या सणाला.
आणि असं पण आलेस.
असं बी आल्यावर लावते.
असं बी आल्यावर.
असं पण आल्या सवासणीचा मान आहे म्हणून लावत
सवासणीचा मान आहे.
सवासणीचा मान.
नग बाई, तोंडात. धरा तोंडात. धरा. गडबडीने
त्यांना बसवा आता. मला का? हा, बरं, मला.
तुला
प्लॅनिंग नाही मोठा.
हा, मला द्या, मला. अहो, लय मोठी आहे हे पुन्हा बघा तर तुम्ही उग.
हा, मग तू
आम्ही दोघं करणार आहोत का? करा, बरं झालं ठीक आहे.
लय मोठी प्लॅनिंग आहे आमची. युट्यूब चॅनल मॉनिटाईज झालं का?
आम्हाला तेवढं ध्यानात ठेव.
लय मोठी.
आणत्या घंट्यावाली.
आपलं
आज तर एवढं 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 बघतास अजून, पुन्हा तू तर लय मोठा झालास, पुन्हा मी तर लयच खाली दिसत.
चार मजली घरावर उभा टाकायची आपल्याला.
वरी बा वरून आरडायचं, महादेवा म्हणून आरडायचं.
मी तर लय वरी होते मग.
असं करायचं, असं बघायचं महादेवाकडे.
आवाजच येत नाही.
उच्च्या उच वरी जाऊन आरडायचं मग. बघत सुद्धा नाही वरीन, मी बघते आहे ना पाण्याला ती चाल्यास.
मी वरून आरडत जातो मला.
मस्त बोलत येते तर.
मामीला.
या की मामी.
मामी सारखा की तिथं करायला तवर.
गाडीतल्या बाया थांबली शनिवारी, साक्षी बी राहते घरी. हा, येते म्हणलं.
सुट्टी आहे का शनिवारी?
रविवारीला सुट्टी राहते.
दुपार.
रविवारी साक्षीचं ट्युशन आहे. आई रविवारी नको, माझं ट्युशन आहे म्हणजे तिनं जाते, थांबत बी नाही.
कुठं गेली पाठी?
तुम्हाला काय विचारायचं की तुम्ही तर भावानं ऐकायला का ह्यांच्या गप्पा गोष्टी? तर ऐकायला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये सांगा. काय आपलं काय मी असं काय म्हणजे माझी रिअल लाईफ दाखवतो, माझी माझ्या घरची लाईफ ते असं दाखवतो मी. बाकी काय घेत ना म्हणजे असं ओव्हर ते तसं काय नसते. माझी रिअल लाईफ नॅचरल असते सगळं. तर भावानो, आजचा व्लॉग इथंच थांबवतो. चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.